Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पाचशे रुपयांची लाच घेतल्यानंतर तलाठी व कोतवाल धारेवर. आटपाडी तालुक्यातील प्रकरणानंतर महसूलमध्ये खळबळ. लाच म्हणून घेतलेले पैसे माघारी लावले द्यायला. शेकापचे आटपाडी तालुका अध्यक्ष अमित गिड्डे यांनी तडवळे येथील कर्मचाऱ्यांना दिला धडा. तलाठी अमीर मुल्ला व कोतवाल श्रीमंत बुरुंगुले यांचा कारभार आणला समोर. घटनेचा व्हिडिओ झाला व्हायरल.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
साईडलाच ठेवले ते पैसे.
आणि हे असलं भोंगळ कारभार येतं ना तुमचं, मी अजून शेवट सांगतोय, परत जर असलं कोण दिसलं नाही मला, मी सहन करणार नाही, अजिबात बोला नाही साहेब.
तुम्ही आज बरोबर आहे तुमचं, पण
पेमेंट द्या त्याचं तुम्ही पहिलं पडा देस पेमेंट द्या.
ते साईडला ठेवले कुठं आहेत बघा.
आणि ते जर तुम्ही विलंब केला नाही सोमवारी तुम्ही तिथं मॅडम पैसे या, यो पण येतोय मी पण येतो.
हे काय अहो आता मारायला घेतलंय. मी पण जातोच, पण मारायलाच घेतलेलं आहे मी. ह्याला थांब पण म्हटलेलं, फेरफार देतो म्हटलेलं ह्याला मी.
पैसे द्या, चला ते.
असं थोडं असं साईडला ठेवलेलं असलं तर द्या त्यांना 500. नाही तर त्यांच्याकडे असलं तर त्यांच्याकडे आणून देऊ, साईडला ठेवलेलं.
कोणाला कोणाला ठेवले तुम्ही तिथं पैसे?
ते मग काय सुट्टे नाही, सुट्टे कोणाला तर द्यायला गेलतो ते.
कोणाला ठेवता पैसे? कोणाला? ए ए शर्मा नाही इथं कर बोलायचं. कोणाला पैसे ठेवता इथं तुम्ही? कोण आहे इथं वाली? कोण आहे? कोणाला ठेवता मग? मग तुम्ही कसं म्हणता
नाहीच की.
नाही नाही, आता जस्ट आता 5-10 मिनिटं दिलेले पैसे तुमच्याकडे असू
इथं बाहेर ठेवलं तर पैसे तुमच्याकडेच नाही
नाही, आता
शकतात ना.
इथं मग.
ते यांच्याकडे दिलते, सात बाराला उतारायला इकडे तिकडे गेले ते.
चला बाहेर तुम्ही, चला बाहेर, मी टाळा ठोकणार. चला चला बाई, टाळ ठोकत असतो मी आता. चला तुम्ही तसला अजिबात बघा नाही माझ्याकडं.
अहो बरोबर आहे तुमचं,
तुम्ही तर जनतेचं सेवक आहे, आम्ही तुमचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे की.
तुम्ही असला धंदा करताय बी.
एक दोनच मिनटं फेरफार देतो तुमचा. ठीक आहे.
घे पैसे. तुम्ही कामच करू ना, तुम्हाला मी हाईन तुम्ही जाईन.
अहो कामं करतो, 100% करतो, कुणाला पण विचारा. कामाच्या बाबतीत आपलं काय नाही, कुठलं पण पेंडिंग ठेवत नाही काम मी. डेली येऊन आता खरसुंडीला जाऊन इकडं आणि आलोय मी.
तुम्ही मला म्हणला ना 500 रुपये लागतील.
गॅजेट तसं नाही, मला काय म्हणायचं आहे,
ऐका की, ऐका की, एक मिनिट, एक मिनिट. मी पण काय म्हणतो, तुम्ही म्हणला फक्त अपाक काढाय 500 रुपये लागतील.
आपण मी म्हटलं का तुला?
हो हो, तुम्ही म्हणला, तुम्ही म्हणला असं, तुम्ही म्हणला, तुम्ही
मी बाहेर गेलतो त्यावेळेला, मी बाहेर गेलतो त्या हनुमंत बरोबर तिकडे गेलतो.
अ साहेब, आपण स्पर्धा परीक्षा देऊन आलाय का?
म्हणला, तुम्ही म्हणला, मी सांगतो.
परीक्षेत सगळं थापा ठोकले आणि पैसे देऊन आलाय?
नाही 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 नाही,
तो खोटं बोलणार आहे बे.
आणि परत मग मी परत काय म्हणलो तुम्हाला, परत काय करायला लागेल, तर तुम्ही म्हणला गॅजेट करून ते
खरं बोला काय असेल ते तुम्ही.
ते हा तुम्हाला ऑनलाईन हा
महासेवत करायला लागेल. हो, परत तुम्ही काय म्हणला, मी देतो नाव पण चेंज करून, 1.5-2 हजार रुपये खर्च येईल म्हणला.
अहो ते आपण बाकीचं करूया म्हटलं, एकदमच करूया ते. हा ते आता महासेवा केंद्रातनंच ते तुम्हाला हे करायला लागेल, गॅजेट ऑनलाईन अप्लाय करायला लागते आणि तिकडनं 15 दिवसानं आलं का नाही परत मग तहसील ऑफिसला अर्ज करायला लागतो.
हा, मग तुम्ही पण काय म्हणला परत? हा, मग तुम्ही परत काय म्हणला नंतर? हा हा, ते पण आहे.
हां त्यालाच खर्च येईल म्हणून सांगितलेलं तुम्हाला महासेवा केंद्रात गॅजेटला.
त्यानंतर इथं पण लागतील म्हणला 1.5-2 हजार.
नाही इथं कशाला लागते हो?
मी आता मी खोटं बोलतो का?
मग नाही नाही, हलमा पावले कशासाठी आलते इथं मग हे सांगत?
ते नाही माझ्यासोबत नाही, त्यांचं ते आलतं आधी,
ते नाही, त्यांचा विषय
ती त्यांच्या ती बोलले का?
त्या त्यांच्या कामात, ते त्यांच्या ते कामाला आले, ते
त्यांचं त्यांच्या कामाला
चालतं, ठीक आहे.
कामाला आले, त्याचं काय फेरफार 2 मिनिटं देतो, 2च मिनिटं देतो.
फेरफार घे, येतच बसून घे.
थांबले सारखं नंतर फोटो टाकून थांबलो.
नाही त्यांना थांबवत म्हटलं मी, त्यांना 2च मिनिटं थांबा म्हटलं मी.
बघा, लक्षात घ्या साहेब,
त्यांनी इथं ठेवलेले आहेत, त्यांनी इथंच ठेवलेले आहेत, मगाशी त्यांनी ठेवून गेलेत, मी नको म्हणत होतो.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
त्यांच्यासोबत माणूस आलते.
नको म्हणलेलं का? नको, मी विचारतो तुला.
ते म्हणत 2 दिवसांनी दिले
अहो त्यांच्याबरोबर सोबत माणूस आलते, ते ठेवून गेले, त्यांना मी नाही म्हणून सांगत होतो, त्यांनी ठेवून गेले, त्यांना विचारा.
पैसे मागितलेलं नाही
हो माहीत आहे की, हो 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 माहीत आहे की,
ते राहायचं असलं कायद्यानं राहायचं. तुम्ही कोणाची पण गुलामगिरी करा, मला फरक नाही. गोरगरिबांचं जर लुटलं तर मी सुट्टी देणार नाही कोणाला.
माहीत आहे की. हां नाही अहो मी तुम्हाला सांगतोय का, त्यांच्यासोबत हनुमंत दादा आलते, त्यांना मी नाही म्हटलेलं तरी पण त्यांनी ठेवून गेलं, ते अजून साईडलाच आहेत.
तो का जागीरदार नाही हनुमंत, तो पुढरे फिडरे कोण नाही, ते त्याचा ह्याचा काय संबंध नाही.
आणि मी नोंद पण मारायला घेतल्या.
तो का चुलता आहे का काय?
हॅलो
मी एक सांगतो तुम्हाला दोघांना पण, कुणी येऊ, गरीबातलं गरीब जर आलं तर तुम्ही तुमच्या खिशातलं घाला, मोठ्यातलं श्रीमंत आलं तर त्याला घ्या तुम्ही, आम्ही नाही म्हणणार नाही.
नियमानं
पण जे पोरं भरती येते ते त्यांना काय कागदपत्र लागतील जर तुम्ही मुद्दाम अडवणूक केली नाही त्या कार्यालयाला टाळं ठोकीन, आत कुणाला येऊन देणार नाही. ही शेवटची माझी वॉर्निंग आहे.
कुणाला पण विचारा, माझं कामाचं पण विचारा तुम्ही, त्याला काय एवढं
कामाचा विषय नाही, तुम्ही जी पैशाची मागणी करता नाही ही चुकीची आहे. तुम्हाला शासन पगार देताय नाही मग तुम्हाला काय ह्यो काय खोट बोलतोय मग?
तेच की कोणी मागणी केली तुम्हाला? हे काय आता मगाशी घेऊन घेऊन पण जा म्हटलं, त्यांनी ठेवून गेलं जबरदस्ती. त्याला पण विचार, त्यांना
तुम्ही म्हणला
तुम्ही पहिलं मागितलं का नाही मग ह्यो खोट बोलतोय भरती.
म्हटलेलं का नाही? नाही मागितलं त्यांना. त्यांना गॅझेट करा म्हणून सांगितलं मी.
साहेब तुम्ही सुद्धा परीक्षा दिली, स्पर्धा परीक्षा दिली, तुम्ही पण कष्ट करून वर आलाय का पैसे देऊन आलाय वर?
बरोबर आहे, स्पर्धा परीक्षा देऊन नाहीच की, कष्ट करून चालू.
नाही ना. हे पोरं पण तशी दोघं पण कष्टच करते, ते भरतीच आहे.
माहित आहे की त्यांनी सांगितलं की
इथनं पुढं मी शेवटची वॉर्निंग देतो शर्मांना, तुम्ही जर कुठल्या नेत्याचं हे ऐकून जर इथं कामं करत असला आणि जर गरीबासनी जर अडवणूक केली आणि पोरासनी मेन मुद्दा भरती मी सुट्टी देणार नाही.
नाही, तसं तर अजिबात नाही.
शेवटची वॉर्निंग आहे. मैत्रीचा हात वाढवला तर मैत्रीच करणार, जर त्याच्यात गद्दारी केली तर मी हे करत असतो.
नाही, तसं
आदेश बोला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.